नमस्कार. आजचं माझं यूट्यूब अपलोड करण्याचं, यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करण्याचा हा तिसरा दिवस आहे. दोन दिवसातल्या तीन व्हिडिओजमुळे माझी व्ह्युअरशिप पंचावन्न ते साठपर्यंत पोचलेली आहे. अगदी परदेशातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून आणि महाराष्ट्रातून मराठी, हिंदी, इंग्लिश या तिन्ही भाषांमध्ये माझी व्ह्युअरशिप वाढलेली आहे. सध्या दीडशे लोकांनी टी व्हिडिओ पाहिलेला आहे, पंचावन्न ते साठ लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. असाच रिस्पॉन्स द्या, माझी व्ह्युअरशिप, माझे सबस्क्रायबर वाढू द्या, त्या ही विनंती सर्वांना. माझ्याकडे या दोन दिवसात माझ्याकडे एक मेसेज आलेला आहे या यूट्यूबच्या रीचमुळे किंवा माझे काही चाहते आहेत त्यांनी मला एक त्यांची एक केस सांगावी असं मला त्यांनी सांगितलं होतं आणि आज मी तीच एक केस मांडणार आहे. ती केस आहे काही वर्षांच्या पूर्वी आपल्याला माहिती आहे, शिवसेनेचे माजी मंत्री दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणी काही आरोप करण्यात आलेले होते. तर त्या केसचा उल्लेख या यूट्यूबवर करावा अशी माझ्याकडे रिक्वेस्ट आलेली होती, तर ती मी आत्ता फक्त त्यांचं आलेलं पत्र मी तुम्हाला हायलाईट करत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनीसुद्धा पुणे पोलीस कमिशनर यांना या प्रकरणात निलंबित करा, संजय राठोड यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केलेली होती. तर हे माझ्याकडे पत्र आहे. पूजा चव्हाण प्रकरणात खालील मोबाईल नंबरचा सी डी आर रिपोर्ट मागवा आणि फॉरेन्सिक लॅबची रिप रिपोर्ट वगैरे मागवा असं नाना पटोले यांनी पुणे शहर पोलीस आयुक्त यांना मागणी केलेली होती. पूजा चव्हाणच्या मृत्यूच्या आधी तिच्या मोबाईलवर काही संभाषण झाले होते, त्यात त्यांनी इथे दो तीन चार नंबर दिलेले आहेत. हे नंबर अतिशय महत्त्वाचे आहेत. पोलीस अहवालामध्ये पूजा व गबरू यांचे संभाषण सुद्धा फॉरेन्सिक रिपोर्टसाठी गेलेले आहेत, गेलेले होते. त्या रिपोर्टमध्ये त्यातील काही मोबाईल नंबरचा समावेश आहे. त्याच्यामुळे आपणास विनंती आहे, त्यांनी पोलीस आयुक्तांना पत्र लिहिलेलं होतं की याची पूर्ण चौकशी करावी. हे पत्र त्यांनी आत्तापर्यंत तीन वेळेला पाठवलेलं आहे, अद्याप त्यावर काहीही कारवाई झालेली नाही. याचबरोबर मला एक दुसरा मेसेजसुद्धा आलेला आहे, तोही आपल्याला वाचून दाखवतो. एक मला आलेला दुसरा मेसेज आहे विनोद राठोड हे स्वतः यांनी आपल्या अगदी Vinod Rathod zero one at Gmail dot com या मेल I डीसह एक असं एक पत्र लिहिलेलं आहे. ते आपल्या जाती बांधवांना, ज्ञाती बांध बांधवांना उद्देशून त्यांनी असं लिहिलेलं आहे की माझ्या जाती बांधवांनो, या बाबतीत मी एक पूजा चव्हाण यांच्या मृत्यू प्रकरणात मी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाईल करत आहे, तर त्याच्यामुळे या बाबतीत आपल्याकडे जी काही माहिती असेल ती आमच्याकडे द्यावी अशी त्यांनी विनंती केलेली आहे. आणि मला असं सांगितलं की हे या दोन्ही पत्रांचा आधार घेऊन आपण ही बातमी द्यावी आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी हे डिटेल्स दिलेले आहेत, आपल्याला जे काही योग्य वाटेल त्यावर कारवाई करा, त्यानुसार आपण ॲक्शन घ्या. अगदी जीमेलपासून जीमेल I D विनोद राठोडचा वगैरे आणि नाना पटोलेंचं पत्र, नाना पटोलेंचं विधान हे सगळं दिलेलं आहे. आपल्याला जी योग्य वाटेल तशी कारवाई करा. तुर्तास इतकेच. नमस्कार. मी Jayant Mainkar. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.